हजारोच्या संख्येने शेतकरी पारनेर तहसील कार्यालयावरती धडक मोर्चा घेऊन चाललेले आहेत.
लिलाव बंद म्हणजे बंदच पाडलेले आहेत आणि शासनाच्या दरबारी त्यांचं काय निवेदन येते आमच्यापर्यंत, त्यांचं काय म्हणणं येते, त्याच्यानंतरच सर्व शेतकरी निर्णय घेतील. परंतु आम्ही 22 ते 25 रुपये बाजारावर पूर्णपणे ठाम आहोत.
आपण जर पाहिलं, काल 7 तारीख होती, काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खरं तर नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होते, कारण बीजेपीचा अधिकृत उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ ते नगरमध्ये आले. आणि मग माझा एक प्रश्न आहे त्यांना, आणि इथं सामान्य शेतकरी आहेत, कारण फक्त नरेंद्र मोदी नगरमध्ये येणार म्हणून महाराष्ट्रात तुम्ही निर्यात खुली केली होती का? गुजरातचा पांढरा कांदा त्याची निर्यात 2 महिन्यापूर्वी खुली केली गेली. मग देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे फक्त देशाचेच पंतप्रधान आहेत की गुजरातचे आहेत?
गुजरातचे पंतप्रधान आहेत.
हा माझा सवाल आहे, तुम्हाला काय वाटतं?
माझा असा सवाल आहे का देशाचे पंतप्रधान म्हणल्यानंतर ते सर्व भारताचे पंतप्रधान असतात. ते सर्व कांदा उत्पादक शेतकरी असो, कोणताही गोरगरीब जनता असो, त्याच्या सर्व निर्णयाची पाठीशी ते एकरूप असतात. परंतु ते फक्त गुजरातचे धार्जिने म्हणूनच फक्त निर्णय घेतात. महाराष्ट्राचा सर्वाधिक कांदा उत्पादक करणारा शेतकरी हा महाराष्ट्रात आहे, परंतु महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कसं देशोधडी लावता येईल ह्याच अपेक्षेने फक्त ते काम करतात.
तुम्हाला
त्यांना महाराष्ट्राविषयी पूर्णपणे द्वेष त्यांच्या मनात पसरलेला आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी या मोदी सरकारचा पूर्णपणे विरोध करून यांना येत्या निवडणुकीमध्ये जागा दाखवली तरच पुढील 5 वर्षात आपल्या सर्व शेतकरी जिवंत राहील. जर देशात जर आलं तर ह्या महाराष्ट्रातला आणि देशातला शेतकरी हा मरणाच्या दारात गेल्याशिवाय राहणार नाही. हे सर्व शेतकरी उत्पादक शेतकरी आहे. माझे दर प्रत्येक वर्षी 10 ते 15 लाख रुपये ह्या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे लॉस होतात. माझे मुलं, माझे कुटुंब चालवण्यासाठी जो मला आर्थिक सोर्स कांदा उत्पादनातून मिळतो तो ह्या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे पूर्णपणे बंद झालेला आहे. त्यामुळे या सरकारने या निर्णयाच्या पर्यंत जायचा गरजेचं आहे.
अरे समोर या आणि या सरकारला धडा शिकवणं ही काळाची गरज आहे.
हा.
आज अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेतोय. अक्षरशः तिसरा निलाव निर्यात खुली करून तिसरा निलाव या ठिकाणी पारनेर बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीचा पडलेला आहे. मग माझा एक सरकारला शेतकऱ्यांच्या वतीने एक सवाल आहे की फक्त हा लोकसभेच्या तोंडावरला केविलवाना प्रयत्न याला म्हणता येईल का?
मार्केट बंद झालं. आता ते सांगता येत नाही. आता तहसीलदारला निवेदन देण्यासाठी चाललोय आम्ही.
काय वाटतं तुम्हाला?
मार्केट 12 ते 15 रुपये.
काय सांगाल तुम्ही भाजप सरकारला?
भाजप सरकारला सांगण्यापेक्षा मी तर ह्या मताचा एका शेतकऱ्यांनी ह्या भाजप सरकारचा विरोध म्हणून कांद्याच्या माळा या सरकारच्या प्रतिनिधींच्या गळ्यात घालाव्या, इतकी वाईट परिस्थिती या सरकारने शेतकऱ्यांवर आणलेली आहे.
नाही, आता ते तहसीलदार नंतर जर बाजार चालू होईल 25 रुपयाच्या तरच चालू होईल.
आणि मुळात शेतकऱ्यांचा खर्चाचा जो प्रमाण आहे तो प्रमाण वाढल्यामुळं आणि उत्पन्न घटल्यामुळं अतिशय अतिशय नामुष्कीने शेतकऱ्यांना आपला कांदा मार्केट कमिटीमध्ये आणावा लागतोय. काल परवा जो मार्केट कमिटीमध्ये दर निघाला तो साधारणतः 25, 26, 30 रुपयांपर्यंत दर निघाला आणि दोनच दिवसामध्ये असं काय झालं का तो दर डायरेक्ट 12 रुपये 10 रुपयावर आला. आणि या 25 रुपये 30 रुपयाच्या दरापायी शेतकऱ्यांनी अपेक्षेने ठेवलेला कांदा आज आपल्या मार्केट कमिटीमध्ये आणला आणि त्याचे जर दर आज 12 रुपये 10 रुपये निघत असतील तर त्या शेतकऱ्याचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. शेतकऱ्यांनी आत्महत्या करावा का या विचारापर्यंत शेतकरी आलेला आहे.
या ठिकाणी शेतकरी
नाही नाही, आले, चला चला, अहो आले.
आले आले आले, चला चला. तुम्ही पण एक शेतकरी आहात, तुम्हाला काय वाटतंय?
कांद्याला भाव, कांद्याला भाव, कांद्याला भाव, शेतकरी विरोधी सरकारचा शेतकरी विरोधी सरकारचा.
निषेध असो, निषेध असो.
बोला, काय वाटतंय तुम्हाला अजून? शेतकरी आता निर्यात खुली करून फक्त 3-4 दिवस झाले आणि 3-4 दिवसात फक्त नावालाच खुली केली का?
अहो, कुठे निर्यात खुली केली? निर्यात फक्त गुजरातची खुली केली.
ही चुकीची बातमी पसरवण्यात आलेली होती.
फक्त इलेक्शनसाठी निर्यातांनी खुली केली होती असं सांगितलं सरकार शेतकऱ्यांना.
ऐका, निर्यात ही कुठल्याही प्रमाणात खुली केली नव्हती. चुकीची बातमी पसरून शेतकऱ्याच्या पदरात निराशा पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. असं हे का शेतकऱ्याला 1-2-4 दिवस जर बाजार मिळाला आहेत, त्यामुळे सर्व सामान्य शेतकरी याच्यात पूर्णपणे भरकटलेला आहे.
हो, या सरकारने निर्यात खुली केली ना, फक्त कोणासाठी केली? दलाल आणि व्यापारी आहेत ना पहिले, ज्यांचा माल शिल्लक आहे त्यांच्यासाठी निर्यात खुली केली. आणि आता 2 दिवसात कुठे निर्यात बंद होते आणि एवढा निर्यात खाली येत असतो का? 19 रुपये एकला माल परवा दिवशी, त्याच्यानंतर एक दिवस आला लगेच 15 रुपये, आज लगेच 12 आणि 13 रुपये. म्हणजे सरकारने कोणासाठी केलं? जे त्यांची माणसं ज्यांचा माल शिल्लक आहे ना कुठं बंदरामध्ये, त्यांच्यासाठी सरकारने झकमारी केली, त्यांच्यासाठी ना निर्यात खुली केली. आज पण डायरेक्ट रिव्हर्स. एवढा मार्केटमध्ये ना कुठल्याही मार्केटचा एवढा खाली येऊ शकत नाही मार्केट. सचिव साहेब आहेत, कमीत कमी 2 वर्षापूर्वी निर्णय झाला, त्या गोण्याचे पैसे द्यायचे आणि कमीत कमी एका दिवस किती जरी आवक झाली कमीत कमी 10% मार्केट खाली येऊ शकतं, बरोबर साहेब? मग आज किती टक्के झालं सांगा? 26 आले, आज 12 आणि 13, 50% खाली. हा कुठला नियम तुमचा? कोणत्या सरकारचा नियम आहे हा?
अक्षरशः नगरला जो काय परवादीचा निलाव झाला त्या निलावाला 11 रुपयापासून कांदा विकला गेला आणि कुठलाही मीडियावाला त्या ठिकाणी आला नाही. शेतकऱ्यांचे दुःख खरं तर कोणी सांगत नाहीये, मांडत नाहीये, कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ विकला गेला हे मात्र दुर्दैव आहे. आता आमच्यासारखे सामान्य तरुण शेतकऱ्याचे पोर आहेत, शे कुठं का व्हायना बाबा शेतकऱ्याला न्याय देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करतायत. काय सांगाल तुम्ही?
बोला.
तुमचे दुःख.
सामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न हे मीडियाच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचत असतात, परंतु सरकारचे जे धोरणं येतं तेवढाच फक्त मीडियात येतं आणि शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर कुठल्याही प्रकारची बातमी चालत नाही. आणि सर्व शेतकऱ्यांचे ज्या भावना आहेत त्या चौथा स्तंभ आहे त्याच्याद्वारे स्तंभाचा सुद्धा निषेध करत आहोत. ज्यांनी आम्हाला न्याय द्यायचा आहे, जे सरकार दडपशाही करते त्याच्या विरुद्ध मीडियाने आवाज उठवला पाहिजे, परंतु मीडिया कोणत्याही प्रकारचा आवाज उठवत नाही.
शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा
कांद्याला भाव कांद्याला भाव, कांद्याला भाव.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
आज जर आपण पाहिलं की 5 दिवसापूर्वी केंद्र सरकारने खतावरती अजून 500 रुपयाचा बोजा शेतकऱ्यांच्या भोकांडी लादलेला आहे.
500 रुपयाचा.
याच्याबद्दल शेतकरी काय म्हणतात, शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे समजून घेऊ आपण. बोला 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 बोला, तुम्ही बोलले पाहिजे.
अहो, हे कांद्याचं मार्केट एवढं रिवर्स करून ठेवलंय, सगळ्या शेतकऱ्यांना फार फाशी घ्यायची पाळी आली.
पुढे पुढे उच्चांक गाठलेला आहे आणि शेतीमालाला बाजार भाव नाहीत. याच्याबद्दल शेतकऱ्यांच्या प्रक्रिया आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
आत्मनिर्भर भारत म्हणून
अहो, हे सरकारच्या धोरणापायी सगळ्या शेतकऱ्यांना फार फाशी घ्यायची पाळी आली. कांद्याचे फार वाटोळे करून ठेवलं यांनी आणि सगळे शेतकरी फार देशदरीला लावले.
बोलायला
चला,
बोलायला ना, बोलायला.
आज आत्मनिर्भर भारत म्हणून या ठिकाणी मोदीजी जाहिरात करतात का भारताने हे केलं, भारताने ते केलं, पण आजही चायनावरून आपल्याला इफकोचा माल भेटतो आणि त्याच्यावरती टॅगलाईन केली जाते आत्मनिर्भर भारत. काय करायचं? जीएसटी खतांच्या किमती इतक्या वाढलेल्या आहेत, याबाबत कोणी काय बोलणार आहे का?
ज्या प्रकारे खताच्या किमती या 300 ते 400 रुपयाने वाढवण्यात आलेल्या आहेत, त्याच टक्केवारीमध्ये शेतीमालाचे बाजारभाव सुद्धा वाढले पाहिजे.